नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत एक असं धक्कादायक वळण जिथे नात्यांमध्ये भावनांची वावटळ उठणार आहे. काव्या जिचा हसतमुख आणि संयमी स्वभाव आपण पाहिलेला आहे, तिच्या मनात गेल्या अनेक वर्षांपासून एक गुपित दडलेलं असतं. गेल्या अनेक म्हणजे एकच वर्षापासून असतं, जे की असतं, आणि ते गुपित म्हणजे जीवाचं प्रेम. पण ते गुपित उघड झाल्यानंतरून काय होईल? नंदिनीचं या सगळ्यावर काय म्हणणं असेल? चला तर मंडळी, पाहूया आजचा हृदय हेलावणारा भावनिक वळणांनी भरलेला स्फोटक एपिसोड. आणि हो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मित्रांनो, दिवसाची असते संध्याकाळ. काव्या एकटीच बसलेली असते आणि तिच्या हातात एक जुना डायरीचं पान आणि तिचा आणि जीवाचा फोटो असतो. आणि आता म्हणजे तो शेवटचा फोटो जो तिला त्या बंगल्यावर सापडलेला, फार्म हाऊसवर सापडलेला असतो आणि तिने तोच फोटो सांभाळून ठेवलेला असतो. त्यामुळे सो ती जीवाच्या आणि तिच्या जवळ असलेल्या त्या फोटोकडे सारखं बघत असते आणि आता तिला त्या दोघांच्याही प्रेमाची आठवण होत असते. तिच्या आठवणींमध्ये वेदना असतात, तिला खूप त्रास होत असतो आणि आता ती खूप रडत असते. तिच्या अश्रूंमध्ये सुद्धा खूप वेदना असतात आणि आता ती स्वतःलाच म्हणत असते की मी कधी सांगितलंच नाही, पण माझं हृदय त्याच्यासाठी अजूनही धडधडतंय. जीवा, तुझ्या हास्याने माझ्या आयुष्याला अर्थ मिळालेला होता, पण तू माझा होशील असं स्वप्नही मी कधी पाहिलं होतं, पण तसलं काहीही झालं नाही. याचा जास्त त्रास होतोय. एवढे दिवस झाले मला वाटलं मी मूव्ह ऑन होऊन जाईल, पण एवढं सगळं होऊन सुद्धा माझ्या मनातून तू जातच नाहीये. अरे काय केलं म्हणजे तू माझ्या मनातून निघून जाशील? आणि मेन म्हणजे एक अशी काव्या होते मी की जिला जीवाच्या आसपास कुठलीही मुलगी उभी राहिलेली साधी सहन व्हायची नाही. आणि आता नियतीच्या खेळामध्ये बघ ना आपण कसे पिसलो गेलोय. अरे माझी स्वतःची सख्खी बहीण जी जिच्यावर मी माझा जीव ओतून टाकण्यासाठी तयार असते, तीच बहीण तुझी बायको म्हणून तुझ्या नशिबात आली आहे. म्हणजे केवढंही केवढीही अतिशयोक्ती आणि केवढ्या त्या वेदना. असं म्हणत काव्या खूप रडत असते. काव्याच्या डोळ्यात पाणी असतं. त्या जुन्या फोटोला ती बघत असते आणि ज्यामध्ये ती आणि जीवा खूप जवळ असतात. तिला त्या दोघांची आठवण होऊ लागते. तर दुसरीकडे आता ती फोनमध्ये जीवा आणि नंदिनीचे लग्नाचे फोटोजसुद्धा बघते आणि त्या चौघांच्याही एकत्र असलेले फोटोज त्यांनी ए I generate करून बनवलेले असतात त्यांच्या पहिल्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीच्या वेळेस. ते सगळे फोटोज ती बघते आणि त्या फोटोजकडे बघून सुद्धा ती म्हणते की या ए आयने किती सहजरित्या चौघांना एकत्र आणलं वेगळ्या वेगळ्या पार्टनर्ससोबत. काश ए आयने आपल्या मनातली जी मेमरी असते आपल्या आपण प्रेम केलेल्या व्यक्तीबद्दलची, ती डिलीट करण्याचं सुद्धा काही फीचर बनवलं असतं तर किती बरं झालं असतं. तेव्हा आता कला असं म्हणत स्वतःशी खूप असं रडत असते. तर मित्रांनो, हे सगळं बघून तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं प्रेमही नक्की आठवलेलं असेल.
जे ज्यामधून तुम्हाला विरहाची वाट निवडावी लागली असावी लागलेली असू शकते. म्हणजे प्रत्येकजण आयुष्यात एकदा तरी प्रेम करतो. कुणाला त्याचं प्रेम मिळवता येतं तर कुणाचं प्रेम हातून हुकतं. कोणी जबाबदाऱ्यांच्या आड दबून प्रेम त्यांना सोडण्याची वेळ आलेली असते तर कोणी स्वगत स्वतःच्या इच्छेने सोडतात. कोणाची मजबुरी असते तर कोणी कोणाला फसवणूक करून सोडून देतं. सो तुमच्या आयुष्यातही असा हृदयद्रावक सीन झालेला आहे का कधी? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सोबतच्या आपल्या पार्टनरचं नाव घेतलं किंवा नाही घेतलं तरी चालेल, पण तुमच्यासोबतही असा कधी प्रसंग ओढवला आहे का, किंवा तुम्हीसुद्धा असं कधी काही फेस केलं आहे का, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता काव्या स्वतःशी पुन्हा बोलू लागते आणि म्हणते की नंदिनी माझी मोठी बहीण आहे आणि ती तुझी पत्नी आहे. मी हे म्हणजे मला हे कधीच तिला सांगायचं नाही आहे की आपल्यात काय होतं, कारण म्हणजे कधी सांगायचंही नव्हतं, कारण तिला जर हे कळलं तर आतून ती फार तुटून जाईल रे, असं ती आता जीवाच्या फोटोकडे बघत काव्या बोलत असते. त्यामुळे तेव्हा आता काव्या म्हणते की पण आता आज माझा कंट्रोलच होत नाही आहे, माझं मन इतकं दाटून येतं आहे की मला असं वाटतं की मी नंदिनी ताईला सगळं काही सांगून देऊ, पण काय करू, माझ्याच्याने ते होतच नाही आहे. पण कुठेतरी आता मला असं वाटतंय की या गोष्टी गरजेचं आहे. तितक्यात आता नंदिनी तिथे येते. नंदिनी अगदी हसत खेळत आलेली असते आणि नंदिनीला आलेलं बघून काव्या घाबरते आणि लगेच तिची डायरी लपवते आणि तिच्या हातात असलेला तो फोटो त्या डायरीत घालते. तेव्हा नंदिनी अगदी हसत म्हणते, काव्या अगं तू इथे एकटी काय करतेस, असं काय झालं आणि तुझा चेहरा असा का झालाय, तू रडलीयस का, काय झालं, तुझं पार्थसोबत काही भांडण झालं का? तेव्हा आता काव्या म्हणते की नाही गं ताई, काही नाही, अशीच बसलेले होते. तेव्हा आता नंदिनी म्हणते, आयुष्यात इतकी शांत कधी झालीस गं तू, काही मनात आहे का तुझ्या? म्हणजे नंदिनीचं म्हणणं थोडक्यात असं असतं की माझी काव्या अगदी छान पद्धतीने चुलबुली होती, माझी सारखी सारखी मज्जा मस्ती उडवणारी होती, बडबडी होती, पण आता असं काय झालंय की काव्या अगदी गप्प गप्प असते? असं काय प्रसंग ओढवला आहे की माझ्या काव्याला शांततेने एवढं घेरून घेतलेलं आहे? असे प्रश्न नंदिनी काव्यासमोर उभे करत असते. पण काव्याकडे या प्रश्नांचं उत्तर उत्तर नसतं. काव्या अगदी शांत असते, तिचे अश्रू ती आवरत असते. तेव्हा काव्या म्हणते की नंदिनीताई, काही गोष्टी मनातच राहतात आणि त्या मनात राहिलेल्याच बऱ्या आहेत, कारण त्या सांगितल्या तर नात्यांचा गोंधळ होतो आणि चांगली चांगली नातीसुद्धा एकमेकांपासून दुरावून जातात. त्यामुळे काही गोष्टी बंद दरवाजाच्या आतच असलेल्या बऱ्या. तेव्हा आता नंदिनी हसत म्हणते की तू माझ्याशी काही लपवतेस का, म्हणजे माझ्यापासून तू काही लपवतेस का? प्लीज माझ्याशी काही लपवू नकोस. अगं बहीण होण्याच्या आधी मी तुझी एक चांगली मैत्रीण आहे, हे तू कसं काय विसरतीयस? काय झालंय? बरं तुझी बहीण म्हणून नको, मोठी बहीण म्हणून नको, एक मैत्रीण म्हणून तर मला सांग, मला नाही गं वाटणार काही. तेव्हा आता काव्या काहीच बोलत नसते, ती फक्त तिचं तोंड वळवून घेते तिथून.
तेव्हा आता नंदिनी काव्याकडून बरंच काढून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण काव्या काही कबलतच नसते, कारण तिला माहिती असतं की त्या सगळ्या गोष्टींमुळे तिच्या आणि नंदिनीमध्ये असलेलं सुंदर नातं म्हणजे बहिणीच्याही पलीकडे असलेलं सुंदर मैत्रीचं नातं खराब होऊन जाईल. तेव्हा आता रात्री काव्या जेव्हा डायरी लिहायला बसते तेव्हा ती आता मनातल्या सगळे रुसवे फुगवे, मनातल्या सगळ्या वेदना त्या डायरीवर लिहून उतरवत असते. आणि आता काव्या म्हणजे असं म्हणजे ती जीवाबद्दलचं प्रेमसुद्धा ते त्यामध्ये लिहित असते. त्यानंतरून त्याचबरोबर ती थोडक्यात काव्या सगळं काही तिच्या मनातल्या भावना जी ती नंदिनीलाही सांगू शकत नसते ती तिच्या डायरीला सांगत असते आणि त्यामध्ये सगळं काही लिहित असते. तेव्हा आता म्हणजे ते जीवाबद्दलचं असू देत किंवा काही रिग्रेट्स असू देत, ठीक आहे. सो काव्या लिहिताना असं लिहिते की जीवा तू नंदिनीचा आहेस, म्हणजेच माझ्या लाडक्या नंदुताईचा आहेस, नंदिनीताईचा आहेस आणि मी ती गोष्ट कधीच बदलू शकत नाही आहे. पण हे प्रेम मनात ठेवणंही अगदी अवघड झालं आहे रे, म्हणजे कोणाला सांगूही नये, पण तुझ्याबद्दलचं प्रेम मनामध्ये असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मी तुला माहिती आहे की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मलाही माहिती आहे की तुझंही तेवढंच प्रेम माझ्यावर होतं, आपल्यासोबतच्या आठवणीसुद्धा तेवढ्याच होत्या. पण अरे या सगळ्या भावना मनात दाबून ठेवणं, माणसाला मोकळं होण्याची गरज असते. सो ह्या भावना मी दाबून ठेवते कारण मला सांगायला सुद्धा योग्य व्यक्ती कोणीच सापडत नाही आहे जो माझ्या या भावना समजून घेईल. कसं करू काय करू हे अगदी मला कळेनासं झालेलं आहे. कधी कधी असं वाटतं ना की संपवून टाकावं हे सगळं, पण काय करू, मी जर हे सगळं संपवलं तर खूप प्रश्नांची उत्तरं द्यायची राहून जातील आणि खूप प्रश्नांची उत्तरं मागायची सुद्धा राहून जातील आणि हे सगळं माझ्या सहनशक्तीच्याही अगदी पलीकडचं होऊन जाईल. मला सगळ्यांना असं प्रश्नात पाडून जायचं नाही आहे, मला लढायचं आहे आणि या सगळ्या गोष्टीतून आता बाहेर पडून मला अभ्यासाकडे सुद्धा माझं विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण या सगळ्या गोष्टींमध्ये मी माझं करिअर मागे सोडून टाकलेलं आहे. हे सगळं काव्या लिहिले लिहित असते आणि बऱ्याच काही गोष्टी काव्याने लिहिलेल्या असतात. सगळ्या मनातले रिग्रेट्स, नंदिनीबद्दलचे, काव्याबद्दलचे, ते स्वतःबद्दलचे, पार्थबद्दलचे, जीवाबद्दलचे, सगळं काही. आणि काव्या झोपून घेत काव्याने झोपून घेतलेलं असतं. दुसऱ्या दिवशी काव्या सकाळी लवकर उठून टेरेसवर जाऊन अभ्यास करत असते. तेव्हा आता नंदिनी काव्याला बोलवायला तिच्या खोलीत जात असते ब्रेकफास्टसाठी. तेव्हा आता मानिनीनेच सांगितलेलं असतं की नंदिनी जा बरं काव्याला बोलवून आण. तेव्हा आता नंदिनी आलेली असते पण काव्या तिच्या रूममध्ये काही नंदिनीला दिसत नसते. पण नंदिनीला आठवतं की आपण म्हणजे आदल्या दिवशी जेव्हा नंदिनी तिला विचारायला आलेली असते की काय गं एकटी एकटीच बसली आहेस वगैरे वगैरे, तेव्हा काव्याला तिने तिच्या हातातली डायरी लपवताना बघितलेलं असतं. त्या डायरीत काहीतरी असतं सुद्धा, फोटोसुद्धा असतो तिचा आणि जीवाचा. त्यामुळे आता ते सगळं जे असतं ते नंदिनीचे त्या डायरीवर लक्ष जातं आणि तिला आठवतं की हीच ती डायरी आहे. तेव्हा आता नंदिनीला कुतूहल वाटतं. नंदिनीला वाटतं की यात तिचं काही स्केड्यूल असेल किंवा तिने काही असं ती लेख वगैरे लिहित असेल. आता ऑब्व्हियसली ती कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करणारी म्हटल्यानंतर तिचं लिटरेचर तेवढं डेव्हलप असणार आहे. तेव्हा आता नंदिनी अगदी कुतूहलाने वाचायला जाते, बट नंदिनीला नंदिनीला काहीतरी वेगळंच दिसतं. नंदिनी वाचत असते, जीवा माझं पहिलं प्रेम, मी कधीच बोलू शकले नाही वगैरे वगैरे. आता नंदिनी जेव्हा हे वाचते तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकून जाते. तिच्या डोळ्यात अश्रू येतात, हात तिचे थरथर करायला लागतात आणि तिच्या डोळ्यातून अश्रूंची अश्रूंचा जणू पूर वाहत असतो. तिला ते वाचलं जात नसतं, पण तरीसुद्धा मोठ्या हिमतीने आणि जिद्दीने नंदिनी हे सगळं वाचत असते आणि मनोमन म्हणते, काव्या तू हे माझ्यापासून कधीपासून लपवून ठेवलंस आणि हे सगळं तू मनात दाबून ठेवलंस, एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यात तरी. नाही नाही, माझी बहीण असं का करेल, माझी बहीण असं करूच शकत नाही, नक्कीच यामागे काहीतरी कारण असेल. नाहीतर असंही असू शकतं की तिला वाटलं असेल की आपल्या बहिणीला त्रास होऊ नये. तेवढ्यात आता काव्या आपले बुक्स ठेवायला टेरेसवरून खाली उतरलेली असते आणि तिच्या रूममध्ये जाते. बघते तर नंदिनी समोर असते. नंदिनीच्या हातात ती डायरी, नंदिनीने बघितलेला तो जीवा आणि काव्याचा फोटो आणि नंदिनीच्या डोळ्यात अश्रू, तिच्या हातांचं थरथर कापणं, हे सगळं काव्याला सांगून देतं. म्हणजे काव्याला हे सगळं सांगत असतं की नंदिनीने डायरीतल्या सगळ्या गोष्टी वाचलेल्या आहेत. तेव्हा आता काव्या खूप घाबरलेली असते. नंदिनी आणि काव्या समोरासमोर आलेले असतात. तेव्हा आता काव्या पुढे काही बोलेल तितक्यात नंदिनी अगदी गांभीर्याने काव्याला विचारते की हे खरं आहे का काव्या? हां? तेव्हा काव्या गप्प असते कारण आणि काव्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. नंदिनी म्हणते, काव्या तुझ्याशी बोलतेय मी, अगं गप्प काय आहेस? तुझ्या या मौन बाळगण्यामागचं उद्देश काय समजू मी? काय कारण आहे तुझं हे मौन बाळगण्यामागे? याचा अर्थ काय समजावा मी? तेव्हा आता काव्या मनावर दगड ठेवून बोलू लागते की हो नंदिनीताई, मी हे खरंय, मी हे सगळं कधीच बोलणार नव्हते, पण मनातलं प्रेम थांबवताच आलं नाही गं मला. तुझं आणि जीवाचं नातं मला माहिती आहे आणि ते मी कधीच तोडण्याचा विचार नाही केला, पण मनावर ताबा ठेवता आला नाही म्हणून मी हे सगळं डायरीवर उतरवून ठेवलं. कारण माझ्या नंदिनीताईने माझ्यासाठी काय काय केलंय हे मला माहिती आहे आणि तिचा संसार मी कसा काय उद्ध्वस्त करू? आणि जे काही होतं तो माझा भूतकाळ होता आणि जीवाचा सुद्धा. तेव्हा आता नंदिनीला गोष्टी उमजतात की जीवाच्या छातीवर असलेलं ते के म्हणून ती म्हणजे क असलेलं ते इनिशियल काव्याचं असतं. त्यानंतर जीवाने म्हणजे जीवाने ते हँडबोल्ट जे असतं जीवाचं, जे नंदिनीकडून तुटलेलं असतं ते काव्य आणि जीवाचं असतं. हे सगळं काव्याला जेव्हा आठवू लागतं तेव्हा नंदिनीच्या डोळ्यातून आणखीनच अश्रू वाहू लागतात.
आता नंदिनी आपले अश्रू पुसते आणि काव्याच्या जवळ जाते. काव्या म्हणते, ताई अगं प्लीज मला चुकीचं समजू नकोस. खरं तर मला ह्या सगळ्या गोष्टी समोर आणायच्या नव्हत्या, कारण मला तुमचं सुंदर नातं खराब करायचं नव्हतं. कारण आता जीवा तुझ्यामध्ये गुंतू लागलाय. जीवाने कुठेतरी गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहे की आमचं काहीही नव्हतं आणि त्याच्या आयुष्यात आता तू आहेस, तो तुझ्याबरोबर कधीच अन्याय नाही करणार. त्यातला स्वभाव नाही आहे गं जीवाचा, एवढं तर तू नक्कीच ओळखलेलं असशील. तेव्हा आता नंदिनी काव्याचे सुद्धा अश्रू पुसते आणि म्हणते, काव्या तू माझी लहान बहीण आहेस आणि त्याही आधी तू माझी एक खूप सच्ची आणि चांगली मैत्रीण आहेस. पण तू हे एवढं मोठं सत्य लपवलंस. अगं निदान तू माझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता, कारण मी हे तर कोणासमोर आणलं नसतं आणि मी कदाचित तुला समजून घेतलं असतं. तेव्हा काव्या खाली मान घालते आणि म्हणते की ताई, प्रश्न विश्वासाचा नव्हता, प्रश्न तुझं मन दुखावण्याचा होता. तेव्हा आता जीवा तिथू तिथे येतो, म्हणजे त्या दोघींचं बोलणं, रडण्याचा आवाज जीवाला येतो आणि जीवा आता त्या खोलीत येतो आणि म्हणतो, अगं काय चाललंय तुमचं दोघींचं इथे, असं म्हणत जीवा तिथे येतो. जीवा दोघींमधले संवाद थोडेसे ऐकत असतो. तेव्हा आता जीवा म्हणतो की हॅलो, काय चाललंय इथे? काव्या हे काय आहे? सांगितलंसच ना तू शेवटी नंदिनीला सगळं खरं खरं. अगं तू माझा संसार उद्ध्वस्त का करायच्या मागे टपली आहेस? तुला असं वाटतं का की तुझ्या बहिणीचा संसार मोडावा किंवा किंवा आम्ही दोघांनी एकत्र येण्यापासून दूर जावं? अगं आपला भूतकाळ होता तो आणि कुठेतरी आता गोष्टी स्वीकार. अगं पार्थ दादा तुला किती जपतो, तुला त्याचं प्रेम दिसत नाहीये का? आणि मी आता कुठेतरी नंदिनीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन गेलेलो आहे, मी मूव्ह ऑन होऊन गेलेलो आहे. स्टील तुला माझं नातं जे नंदिनीसोबत तयार झालं आहे ते खराब करायचं आहे का? हां. तेव्हा आता काव्या जीवाच्या बोलण्याने खूप हर्ट होते आणि रडू लागते. तेव्हा नंदिनी काव्याची बाजू मांडत सांगते की अहो काव्याने मला काहीही सांगितलेलं नाही आहे. काव्याने तर खरं तर ह्या सगळ्या गोष्टी तिच्या डायरी डायरीत लिहिलेल्या होत्या आणि नजर चुकीने आज ती डायरी कुठून मला देवाने बुद्धी दिली आणि ती डायरी माझ्याकडे आलं असं झालं मला. मी ती डायरी वाचली आणि तेव्हा मला बऱ्याच गोष्टींचा उलगडा झाला, नाहीतर आयुष्यभर कदाचित ही गोष्ट माझ्यापासून लपून राहिली असती. आणि काव्या तू साधं मला एक शब्दसुद्धा सांगितलेला नाहीस याचा मला राग येतोय आता, पण ठीक आहे, तू माझ्या मनाचा विचार केलास. तेव्हा आता सगळा घडलेला प्रकार जीवाला नंदिनी सांगते. आता जीवाला वाईट वाटत असतं की तो काव्याला रागाच्या भरात भरपूर काही बोलून गेला. तेव्हा आता काव्या रडतच म्हणते, जीवा अरे मान्य आहे की ताईला हे सगळं कळलंय, पण हे प्रेम मी मनातच ठेवलेलं होतं. कधी लग्नानंतरून तुझ्यासमोर हे मी व्यक्तच नाही केलं आणि मी तुमचं सुख बघून समाधान मानत होते, कारण कुठेतरी तू सुद्धा मला रियालिटी चेक दिलेला होतास की जे काही होतं ते आता स्टॉप झालेलं आहे, आपल्या दोघांचंही आयुष्य वेगळं आहे आणि मी ते सगळं स्वीकारत होते, कारण मला कळत होतं की मला आता माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त करायचा नाही आहे. तू आणि माझी ताई अगदी सुखात राहताय, सो मी माझ्याच बहिणीच्या आनंदावर विरजण का बरं घालेन. तेव्हा आता जीवा भावूक होतो थोडासा, त्याला पश्चात्ताप होत असतो. तेव्हा जीवा म्हणतो, काव्या तुझ्या भावना समजल्या मला, पण नंदिनीवर माझं प्रेम आहे आता आणि माझं मन फक्त तिच्यासोबत जोडलं गेलेलं आहे. तेव्हा काव्याला खूप रडायला येत असतो, खूप वाईट वाटत असतं. कदाचित हा प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, माझ्याही आयुष्यात आलेला आहे. तुमच्या आयुष्यात आलेला आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि काय काय झालं होतं असे निरनिराळे किस्से मला आवडतील कमेंट्समध्ये वाचायला. मी ते उद्याच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवेल. आणि मला जर प्रॉपर आपल्या व्ह्युअर्सने जर कमेंट्स केल्या तर मी माझ्याही काही गोष्टी तुम्हाला शेअर करेल ज्या मला सुद्धा आवडतील, कारण मला माझ्या ऑडियन्ससोबत बोलतं राहण्याला राहण्यात जास्त इंटरेस्ट आहे. मला बोलायला आवडतं. मला इथे फॉर्मल न होता इनफॉर्मली तुमच्याशी जवळीक साधून तुमच्यासोबत संवाद करायला आवडतो, कारण तुमच्या अतिशय छान छान कमेंट्स मी बघते. मला त्याने खूप म्हणजे तुमचा प्रतिसाद बघून मला खूप छान वाटतं आणि असं वाटतं की प्रेक्षकांसोबत आपलं काहीतरी नातं जोडलं गेलेलं आहे, मग ते सहवासातून निर्माण झालेलं का असेना. त्यामुळे तुमच्यासोबतही असे काही किस्से घडलेले आहेत का हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मग मी माझेसुद्धा तुम्हाला शेअर करू इच्छिते. तर मित्रांनो, आता जीवा हे सगळं सांगत असतो आणि जीवाचं हे सगळं ऐकून काव्याला खूप वाईट वाटतं आणि काव्या रडत असते. अतिशय हृदयद्रावक प्रसंग असतो हा. देव करो हा असा प्रसंग ना आपल्या एनिमीजला सुद्धा बघायला नको मिळायला, इतका हा हृदयद्रावक प्रसंग असतो. म्हणजे मनामध्ये ना मनातल्या डोहांमध्ये तरंग फुटत असतात, आपल्या डोळ्यांमध्ये अश्रूंचा पूर वाहत असतो आणि रडणं घशाशी असतं पण ते मोकळं करता येत नाही. अगदी लिटरली आपला घसा चोक होतोय असं वाटतं. म्हणजे ही जी फिलिंग असते ना ती जगातली सगळ्यात वाईट फिलिंग असते आणि काव्या ते सगळं फेस करत असते. तिच्या डोळ्यातून अश्रू झरझर वाहत असतात. ती कंट्रोल करते पण तिच्याच्याने कंट्रोल होतच नसतात. तेव्हा नंदिनी म्हणते की का काव्या वाहून जाऊ देत ग एकदाचे त्या अश्रूंना, किती दिवस सांभाळून ठेवशील. तेवढ्यात आता पार्थ तिथे येतो आणि पार्थला सुद्धा सगळा प्रकार कळलेला असतो. पार्थला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि तो सुद्धा खूप रडत असतो. राधार चौ चौघेही खूप रडत असतात. नंदिनी म्हणते की काव्या, खूप दिवसांपासून तू तुझे अश्रू दाबून ठेवलेस, अगं निदान त्यांना मोकळे तरी निघू देत. कधीपर्यंत मनामध्ये असं साठवून ठेवशील आणि स्वतःला त्रास करून घेशील. तेव्हा आता काव्या मिठी मारून नंदिनीला रडू लागते, म्हणजे नंदिनीला मिठी मारत रडू लागते. तेव्हा आता नंदिनी जीवाला सुद्धा बोलते की जीवा, अहो नंदिनीने मला सांगितले नाही पण निदान तुम्ही तरी मला तुमच्या भूतकाळाबद्दल सांगायला हवं होतं ना. मी तुम्हाला विचारून विचारून थकले होते की ते मिस के कोण आहे मला सांगा, तुमचं ते हँडबोल्ट, त्यानंतर तुमचे ते पत्र काय होतं ते मला सांगा म्हणून. मी काय तुम्हाला ओरडले असते का? अहो तुमचं प्रेम जर सच्च होतं, खरं होतं, तर मी कदाचित डिवोर्स देऊन तुम्हा दोघांनाही एकत्र आणून दिलं असतं त्यावेळेस. पण तुम्ही सुद्धा मला अंधारातच ठेवलं ना जीवा कुठेतरी. काव्याला बोलण्यात काय अर्थ आहे? तेव्हा जीवा म्हणतो की नंदिनी मला माफ कर, पण अगं खरंच मनापासून मी माझ्या भूतकाळातून मूव्ह ऑन झालो आणि माझं आता प्रेम तुझ्यावर आहे.
मी तुझ्यामध्ये रुळलोय, मला या वेदना सहन नाही होणार की मी आता तुझ्यापासून लांब जाईल वगैरे. तेव्हा आता हळूहळू दिवस मावळतोय आणि काव्या पुन्हा सायंकाळी एकटी बसलेली असते. पण आता तिच्या चेहऱ्यावर हलका असा शांतता असते, म्हणजे हलकं असं स्मित येऊ लागतं सगळ्यांच्या गप्पा ऐकून. त्या गप्पा तिने हॉलमध्ये ऐकलेल्या असतात आणि ती तिच्या रूममध्ये येऊन बसलेली असते. सो तिचा चेहरा थोडासा रिलॅक्स दिसत असतो. तेव्हा आता काव्या स्वतःशीच बोलत असते की अखेरीस सत्य बाहेर पडलंच. सत्य सांगितल्यानंतरून माझं मन जरा हलकं झालं. प्रेम खरं तर शब्दात नव्हतं, पण मैत्री टिकवणं हे माझ्या हातात आहे अजूनही. त्यामागे जीवा आणि नंदिनी तिच्या मागे मागे येतात आता तिच्या रूममध्ये. नंदिनी म्हणते, काव्या, आपल्या बहिणींच्या नात्यात आणि त्याही पलीकडच्या मैत्रीच्या नात्यात कोणतीही अडचण राहू द्यायची नाही आता. काहीही वाटलं तर मला सांगत जा. तेव्हा आता जीवा म्हणतो की आता पुढे फक्त प्रेम, विश्वास आणि मैत्री हीच सलोख्याने आपल्या चौघांनाही टिकवून ठेवायची. तेव्हा आता पार्थने सुद्धा काव्याला खूप काही बोललं असतं, पण कार पार्थ काव्याला समजून घेत तिला तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो, तिला जवळ घेत असतो. तेव्हा आता ते चौघंही एकत्र येतात आणि एकमेकांना समजून घेतात. काय ना मित्रांनो की नंदिनी आणि पार्थचं जे काही सुरुवातीला होतं ते अरेंज मॅरेज होतं. ते न्यूली आलेले होते आणि न्यूली एकमेकांना भेटलेले होते. त्यांना वेदना झाल्या, पण एवढा नाही जेवढा भीषण त्रास काव्या आणि जीवाला झाला, कारण त्यांचं वर्षभरापासूनचं रिलेशन होतं. ॲक्च्युली असे किस्से बऱ्याच जणांसोबत घडतात की त्यांचं रिलेशन खूप जुनं असतं, पण घरच्यांच्या काही रेस्ट्रिक्शन्समुळे किंवा घरच्यांच्या काही सांगण्यामुळे ते हो शक्य होऊ शकत नाही की ते पुढे आयुष्यभर सोबत राहतील. म्हणजे तिथे माणूस ना आयुष्यामध्ये ना त्या कटघरात उभा असतो, म्हणजे अशा ठिकाणी असतो की जिथे माणसाला दोनच चॉईसेस असतात, एकतर आपलं प्रियसी किंवा प्रियकर, एकतर आपले पेरेंट्स. खरं तर ती खरंच खूप मोठी अग्निपरीक्षा असते. तुम्हाला सुद्धा कश कधी अशी कधी अशी अग्निपरीक्षा पार पाडावी लागली आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, या भागातून भागातून म्हणजे या भागाने आपल्याला हेच शिकवलं की प्रेम व्यक्त करणं जितकं महत्त्वाचं आहे ना, तितकंच ते सन्मानाने स्वीकारणंही गरजेचं आहे. काव्याचं मन मोठं होतं, नात्यांना न मोडता तिने भावना व्यक्त केल्या आणि पुन्हा एकदा मैत्रीचं नातं घट्ट केलं आणि ते घट्ट झालं सुद्धा. आणि आता चौघांचा अगदी अतूट बॉन्ड झालेला आहे आणि आपल्याला तेच पुढील काही भागांमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये हेही सांगा की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त कुठला पार्ट आवडला. आणि हो, जर तुमच्या मनाला माझी रिव्ह्यू सांगण्याची पद्धत थोडी जरी स्पर्शून गेलेली असेल ना, तर एक छोटासा लाईक नक्की करा. तुमची प्रेम भरलेली कमेंट बघायला माझे डोळे किती हसूसलेले असतात. मला बरं वाटतं, काहीतरी असं नेहमी छान छान करावं असं वाटत असतं, पण आपले ऑडियन्स कधी कधी अगदी हलगर्जीपणा करत असते. ठीक आहे, हरकत नाही. मला माहिती आहे कदाचित तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतही असतील, पण प्रतिक्रियाही देत चला हो, आमच्यासाठी खूप मोलाच्या असतात त्या, त्या आम्हाला अधिक चांगलं करण्यासाठी बळ देत असतात. तेव्हा मित्रांनो, आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.